फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधील उत्तर कोरेगाव तालुक्यातील सोळशे ग्रामपंचायतीच्या उद्घाटन समारंभ प्रसंगी थेट राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी फोनवरून आमदार दीपक चव्हाण यांची पुन्हा एकदा उमेदवार म्हणून घोषणा केल्याने सर्वांच्या भुवया उंचावल्या लोकसभेला तुतारीला मदत करणारे विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या भाषणादरम्यान

दीपक चव्हाण हे आपले उमटेदार आहेत दीपक चव्हाण करावं त्याला तिथं संधी दिल्यानंतर तुमच्या जिल्ह्याकरता जो काही निधी लागणार आहे तो करोड रुपयाचा निधी हा जिल्ह्याला परत देशाला पण देईल आणि आता जिल्ह्यात काही भाग फालो किंवा त्याबद्दल माझ्या बोलण्यावर विश्वास माझ्या महामौरीने ठेवावा आज आपण प्रस्तुत पण महाराष्ट्र कालपर्यंत तुमच्या आणि मोहारी वागत होतो सगळीकडे गेल्यानंतर खूप उत्साहानी माझ्या महिला माझ्या महामौली स्वागत करतात रक्षाबंधात आता रक्षाबंधन साध्या रक्षाबंधनाची ओळणी आम्ही तुम्हाला दिलेली आहे आता तुरंत नवरा तरी आणि नवरात्र दसराद्वारे मतीचे पण नऊ महिन्याची वाढली हे नशीबपर्यंत तुमच्या कौटुम्हाला दिल्याशिवाय गप्पा बसणार नाही आणि हे सातत्य